बुद्धवन्दनेया सुरुवात कुया अरहं संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमसामि सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि वन्दामि भन्ते द्वारतेनं कत्रं स्वभङ्गपराधं खं तु मे भन्ते द्वितीयं पि वन्दामि भन्ते द्वारतेनं कत्रं स्वभङ्गपराधं खम तु मे भन्ते तथीयं पि ओकासं वन्दामि भन्ते द्वारतये कत्रं स्वभङ्गपराधं खं तुमे भन्ते ओकाश अहं भन्ते त्रिशरणेन सदि पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथ देतमे भन्ते दैतमेभन्ते द्वितीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्य पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवा शीलं भन्ते तथियी अहं भन्ते त्रिसरणेन सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शीलंग दैत मे भे भगवतो अर्हतो भगवतो अर्हतो सम्मा संभुद्धस नमो तस् भगवतो अर्हतो समसं बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्घं शरणं गच्छामि तथ्यंपि बुद्धं शरणं गच्छामि तथ्यंपि धर्मं शरणं गच्छामि तथ्यङ्पि सङ्घं शरणं गच्छामि पाणातिपाथावेरमणि शिक्खापदं समादयामि अधिन्नदानावेरमणि शिखापदं समादियामि कामेशुमिच्छचारा वैरमणि सिक्खापदं समाधियामि मूषावादावेरमणि सिक्खापदं समाधियामि सूरामिरयमज्जपमादठानावेरमणि शिक्खापदं समाधियामि साधु साधु साधु, साधु। पुवनगन्धं गुनुपेथं एथं कुसुमसन्थति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरुरहे पूजयमि बुद्धं कुसुमेन नेनं पुयेनमेथेन लभामि मोखं पुह्वमिलायति यथा कायो तथा यातिविनाशभावं गन्धसंभारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूजये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गणसारपदितेन दीप्पेन तं दनशिना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगन्धिकाय वधनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना हगन्धेन पूजयामि तथागतं बुद्धं धम्मं च सङ्गं सुगततनुभुवा धातुवधातुगभे लङ्काय जम्बुदीपेति दशपुरवरे नागलोके च धूपे सव्यबुद्धसबिम्बे सकलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सव्येऽपि बुद्धं दशबलतनुजं बलतनुजं बोधि चेति यं नमामि वन्दामि चेत्यं सभसभठानेषु पतिष्ठितं महाबुद्धिबुद्धरूपं सकलं सदा एसमूल्य निषिनोस सबयुतं विजयखापत्थु सभयुत सब सत् वंदे तंग बोधिपादपेते महाबोधिलोकनाथे पूजिता अहं पिते नमसा बोधिराजा नमस्तुते बोधिराजा ते बोधिराजा नमस्तुते इति पीसो भगवा अर्हं सम्मासं बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविधुवानुत्तरो पुरुषधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च बुद्धा अतीता च ये च बुद्धानागता पचुपन्ना च ये बुद्धा, बुद्धा वन्दामि सद्वधा नथि मे शरणायंग बुद्धो मे शरण वरंगवज्जन होत मे जय मंगलं न वंदेह पादपशुवत्तम बुद्धे खलितो दोषो बुद्ध खमतु मम् मम रतन लोके विज्यती विविधापथु पथु रतनंग बुद्ध समानत्ती तस्मा मे यो संनो वरबोधी मूल मारन विजत्वा विजत्वा विज्वा अनंत अनंतयानो लोको तमोतंग पनमामि बुद्धं स्वाखातो भगवता धम्मो अकालिको यही यहिपशिको अपनायको पच्चतं वेदी तवो धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि एष धम्मातीताच येचं धम्मा पशुपन्नासे पचुपन्नाच धम्मा वन्दामि सब्बधा नथि मे शरणङ्गायं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवजन होतु मे जयमङ्गलं उत्तमङ्गेन वन्देऽहं धं मं चिदोत्तमं धं मेऽखलितो दोषो धम्मो खमतुतं मम किं लोके विद्यति विविधापथु रतनंग धम्म समानति तस्मा स्वत्ति मे अष्टांगिको आर्यपतो जनानां मुक्का उजुकुव मग्गो धम्माय सन्ति करो पनीतो नियानिको तं पनामामि धम्मम सुपटी भगवतो श्रावक संघो उजपटी भगवतो श्रावक संघो मयपटी भगवतो श्रावक संघो स्वामीजिपटिपन्नो भगवतो सावक संगो, चत्वारि पुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गलाय स भगवतो सावक संगो आहुनय्य पाहुनयो दखनय्य अञ्जलिकरणीय अनुत्तरं पुय्यङ्केतं लोकसाहति सङ्गं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्गातीता च ये च नगता पचुपन्ना पचुपन्नासै सङ्घा वन्दामि सदा नथि मे शरणङ्गायं सङ्गो मे शरणं वरं एतेन सचवजन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्गं सङ्गतियोत्तमं सङ्गयो खलितो दोष सङ्गो खमतु तं मम एङ्किञ्च रत्नं लोके विद्यति विविधापथुः रतनं सङ्गसमानत्ति तस्मास्वत्ति भवन्तु मे सङ्गोयिषि दोवरदखिनीयो सन्तीन्द्रियो सब्दमलपहनियो गुणे हिने खि समेधिपथो अनाशोतं पनमामि सङ्गं हिमाय धम्मानुधम्म बुद्धं पूजेमि हि माय धम्मं पूजेमि हिमाय धम्मानुधम्म सङ्गं पूजेमि अधा जरा जरामरणं महापरिमुंच स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतं समागमो होतु याव निभा नपथिया देवसु काल संपत्ती हेतूच फीतो बवक स राज बोत धामिको सखलबीज विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरथरज्जं सुजननेथं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतुमि साधु वरदान्तु मे अद्य कुल्भूषन्तु भीमराजा सखल विद्यापथी ज्ञान संगती शास्त्र शासन मती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंतामचा खरा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र धरिता करी कापलारी उरी रौद्र रूपा मुक्ति पथ कोण था जीरणस्मूर्ती जाळीता का मार्गे साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती संज्ञा शरण भीमराजा शरण भीमराजा आज आपण पाहणार आहोत धम्मामध्ये बुद्धाचे स्थान भगवान बुद्धांनी आपल्या धम्मात स्वतःसाठी विशेष स्थान राखले नाही ख्रिस्त हा स्वतःला ख्रिश्चन धर्माचा प्रणेता मानित असे शिवाय तो आपणाला देवपुत्र मानित असे माणसाने ख्रिस्त हा देवपुत्र आहे असे जोपर्यंत मानले नाही तोपर्यंत त्याला मुक्ती नाही अशी ख्रिस्ताची अट होती अशा रीतीने ख्रिस्ताने ख्रिस्ती धर्मीयांची मुक्ती ख्रिस्ताला प्रणेता व देवपुत्र मानल्यावर अवलंब ठेवल्याने त्याने ख्रिस्ती धर्मात स्वतःसाठी विशेष स्थान निर्माण केले होते इस्लाम धर्माचा प्रणेता महम्मद हा स्वतःला परमेश्वराचा पैगंबर मानित या असे याशिवाय तो असे मानित असे की माणसाने दोन अटी मान्य केल्याशिवाय त्याला निजात मुक्ती नाही इस्लाम धर्मातील प्रथम मोहम्मदास देवाचा प्रेषित मानले पाहिजे इस्लाम धर्मातील मोहम्मद हा परमेश्वराचा शेवटचा पैगंबर आहे असे मानले पाहिजे इस्लाम धर्मात वरील दोन अटी मानणाऱ्यांनाच मोक्षाचा मार्ग खुला आहे भगवान बुद्धांनी अशी काही अट घातली नाही शुद्धोधन आणि महामाया यांचे आपण औरस पुत्र आहोत या पलीकडे स्वतः संबंधी तो अधिक काही म्हणत नाही येशू ख्रिस्त आणि महम्मद यांनी आपल्या धर्मशासनात स्वतःसाठी जशी विशेष स्थाने निर्मिली मोक्षाच्या मार्गात आपले महत्त्व सांगितले तसे भगवान बुद्धांनी केले नाही यामुळेच त्यांच्या वैयक्तिक जीवनासंबंधी विपुल माहिती उपलब्ध असतानाही ती आपल्यापर्यंत येऊन पोहोचली नाही पहिली बुद्ध संगती ही बुद्धांच्या निर्वाणानंतर लवकरच भरविली गेली हे सर्वश्रुतच आहे या संगतीच्या अध्यक्षस्थानी काश्यप हा होता आणि त्यावेळी बुद्धांच्या कपिलवस्तूचेच रहिवाशी आणि ज्यांनी त्याच्याबरोबर त्याच्या निर्वाण काळापर्यंत परिभ्रमण केले ते आनंद आणि उपाली त्या संगतीला उपस्थित होते परंतु अध्यक्ष काश्यपाने काय केले त्याने आनंदाला धम्माचे पठण करायला सांगून संगीतीला प्रश्न केला हे बरोबर आहे काय ज्या ज्यावेळी संगीती होकारात्मक उत्तर देईल त्या त्यावेळी कश्यप त्या प्रश्नांवर अधिक चर्चा होऊ न देता तो प्रश्न तिथेच संपवी यानंतर त्याने उपालीला विनयाचे पाठ म्हणायला सांगितले आणि संगीतीला विचारले हे बरोबर आहे काय संगीतीने होकारात्मक उत्तर देताच त्या प्रश्नांवर अधिक चर्चा न वाढविता अध्यक्ष काश्यप तो प्रश्न तिथेच संपवी या पठनानंतर वस्तुता काश्यपाने संगीतीत उपस्थित असलेल्या कोणालाही भगवान बुद्धांच्या जीवनातील काही महत्त्वाच्या घटना कथन करण्याची आज्ञा द्याव्यास हवी होती परंतु कश्यपाने असे काही केले नाही त्याने असा विचार केला असावा की संघाला आपण विचारलेल्या केवळ दोन प्रश्नांशीच कर्तव्य आहे कश्यपाने भगवान बुद्धांच्या जीवनातील प्रमुख घटनांचे संकलन केले असते तर आपण भगवान बुद्धांचे संपूर्ण चरित्र उपलब्ध झाले असते भगवान बुद्धांच्या जीवनातील घटनांचे संकलन करण्याचे काश्यपाला का सुचले नसावे केवळ उपेक्षा हे त्याचे उत्तर होऊ शकत नाही याचे उत्तर म्हणजे भगवान बुद्धांनी आपल्या धम्मशासनात आपण स्वतःसाठी विशेष स्थान निर्मिले नाही हेच होय भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या दोन अगदी उलट गोष्टी होत भगवान बुद्ध स्वतःला आपल्या धम्म शासनापासून अलग मानित असत याचे दुसरे उदाहरण म्हणजे आपण उत्तराधिकारी नेमण्यास त्यांनी दिलेला नकार दोन तीन वेळेला त्यांच्या अनुयायांनी त्याच्या पश्चात अधिकारी ज्यांचे चालवयास त्यांचा निर्णय करण्याची विनंती केली आणि प्रत्येक वेळी भगवान बुद्धांनी तसे करण्याचे नाकारले धम्म हाच आपला स्वतःचा उत्तराधिकारी असे त्यांनी प्रत्येक वेळी उत्तर दिले धम्म हा स्वतःच्या अंगच्या सामर्थ्यानेच जगला पाहिजे त्याच्या मागील माणसाच्या सत्तेने नव्हे ज्या धम्माला जगायला पाठीमागे माणसांच्या सत्तेचे बळ लागते तो धम्मच नव्हे धम्माची सत्ता चालवयास वेळी संस्थापकाचे नाव घेणे आवश्यक भासत असेल तर तो धम्म धंग नव्हे धम्म आणि त्यातील आपले स्थान यासंबंधी भगवान बुद्धांचा दृष्टिकोन अशा प्रकारचा होता बुद्ध वंदनेला आणि धम्मपठनाला आपण समाप्त करूया पापस अकरण कुशलस उपसंपदा सचित्तपर्योदपन एतं बुद्धान शासनं धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धर्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं च नथावथा यावता या बहु भासति योचपम्पीसुतवानं धर्मकायेन पश्यति सवेधम्मधरो होतियो धम्मनफमजति न्यि मे शरणङ्गायं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं नथि मे गायं धर्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन हो तु मे जयमङ्गलं नक्थि मे शरणङ्गायं सङ्घो मे शरणं वरं एतेन सज्जवज्रेन होतुमे जय मङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय नमो भीमाय साधु साधु साधु, साधु। बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि